Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
अंगणवाडीच्या माध्यमातून खरी सदृढ पिढी निर्माण व्हावी संदीप मांडवे. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेच्या पोषण आहार अभियानाअंतर्गत दिनांक एक ते तीस सप्टेंबर अखेर पोषण माह सुरू असून सही पोषण देश रोशन उपक्रम नुकताच वरुड तालुका खटाव इथं पार पडला. खटाव तालुका पंचायत समितीचे माजी सभापती संदीपदादा मांडवे हे एक समाजरूपी व्यक्तिमत्व म्हणून सुपरिचित आहेत. अगदी तळागाळातील जनतेची आपुलकीनं कामं करणारा व तळमळ असणारा नेता. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेच्या वतीनं वरुड तालुका खटाव येथील अंगणवाडी सेविका मदतनीस यांचा पोषण आहार संदर्भात सही पोषण देश रोशन कार्यक्रमात संदीपदादा मांडवे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. यावेळी अंगणवाडीच्या माध्यमातून खरी सदृढ पिढी निर्माण व्हावी असं मत संदीपदादांनी व्यक्त केलं. यावेळी सरपंच सुमन वाघमारे, उपसरपंच सदाशिव माने, एकात्मिक बाल विकासचे विस्तार अधिकारी मोहिते, पर्यवेक्षिका कारंडे, पर्यवेक्षिका गायकवाड, डॉक्टर मुळे, वैशाली माने, मंगल बहिरट, मंगल अष्टेकर, राजश्री कदम, नीलम सूर्यवंशी, सेट्रीज संस्थेचे चैतन्य जोशी, ऋषिकेश माने, अर्जुन माने, सेवानिवृत्त पर्यवेक्षिका कुलकर्णी, प्रमिला खटावकर, माजी सरपंच स्वाती जोशी, रत्नमाला चव्हाण, सेवानिवृत्त अंगणवाडी सेविका भोकरे, औंध अंभेरी, भोसरे, कोकराळे, जायगाव, औंध, त्रिमली, नांदोशी, वडी, कळंबी या सर्व गावच्या अंगणवाडी सेविका, मदतनीस महिला, ग्रामस्थ उपस्थित होते. लालासाहेब माने पाटील, लोकराष्ट्र.
या सगळ्या महिला येऊन अतिशय चांगल्या पद्धतीने तर फार असं प्रात्यक्षिक इथं मांडलंय आणि बरेच दिवस झाले या सगळ्या महिला यामध्ये खरं तर मेहनत घेत आहेत. खरं तर या निमित्तानं आमच्या गावातील ज्या अंगणवाडी सेविका आहेत आणि त्यांच्या मदतनीस आहेत, एक महिन्यापासून त्यांची धडपड चालू आहे. कारण की हा सगळा जो घाट घातला आहे किंवा हा सगळा कार्यक्रम आहे, त्याचा सगळा खर्च आहे, नियोजन आहे, अगदी सगळ्या मंडळांना जाऊन भेटणं असेल, त्यासाठी काहीतरी वर्गणी गोळा करणं असेल, हॉल उपलब्ध करण्यासाठी त्या आमच्याकडे आल्या आणि असं एक महिना झाला या सगळ्या कार्यक्रमाची तयारी त्यांची चालू आहे आणि अतिशय चांगला कार्यक्रम, अतिशय दर्जेदार. मला पहिल्यांदा वाटलं की आता महिलांचा असा पोषण आहाराचा कार्यक्रम आता काय असणार नक्की. मी आवर्जून वेळ काढून आज थांबलो होतो त्यासाठी आणि खरंच आजचा जो कार्यक्रम केलाय या सगळ्या वरुडमधल्या आमच्या सगळ्या अंगणवाडी सेविका आणि या चौघी जणी त्यांच्या मदतनीस त्यासाठी जोरदार एकदा टाळ्या वाजवा.
योग आला. खरं तर ही जागा अशी आहे की आमच्या चैतन्य जोशीनं या जागेतून जवळपास एक लाख वृक्षारोपणाचा कार्यक्रम या ठिकाणाहून सुरू झालेला आहे आणि संपूर्ण तालुक्यामध्ये वृक्ष लागवडीची चळवळ असेल किंवा पाणी फाउंडेशनची चळवळ असेल, निश्चितपणे एक चांगल्या पद्धतीचं हे मी तर असं म्हणेन की तालुक्याचं मंदिर पर्यावरणाच्या संदर्भातलं कुठलं असेल तर हे वरुड आहे. आणि या ठिकाणी आज कार्यक्रम होत असताना मला अत्यंत आनंद होत आहे की शालेय पोषण आहाराच्या संदर्भात ग्रामीण भागातील महिलांच्या आरोग्याची धुरा समर्थपणे सांभाळण्याचं काम पंचायत समितीच्या एकात्मिक बालविकास सेवा योजनेच्या माध्यमातून होत असताना निश्चितपणे एक चांगल्या पद्धतीचं काम या विभागाच्या माध्यमातून होत असताना आपणाला पाहायला मिळतंय. वेगवेगळ्या बीटमध्ये जाऊन ग्रामीण महिलांच्या आरोग्याविषयीच्या एक त्यांना मार्गदर्शन करून एक सुदृढ आणि बलशाली पिढी घडवण्याचं काम आपल्या हातून होत असताना मला अत्यंत समाधान होतंय. आपण बघतोय आज या ठिकाणी भाज्या मांडलेल्या आहेत, सर्व महिलांच्या पोषण आहाराच्या संदर्भातली सर्व खाद्यपदार्थ इथं स्वतःहून तुम्ही तयार केलेले आणलेले आहेत. एक चांगल्या पद्धतीचं काम आपल्या माध्यमातून होत असताना ग्रामीण भागातील महिलांना आत्ताच मी परवा वाढदिवसानिमित्त रक्तदानाचं शिबिर आयोजन केलेलं होतं, त्यावेळेला बघितलं बहुतांशी महिलांचा एच बी कमी असल्यामुळे रक्तदान करता येत नाही, महिलांचं वजन कमी असल्यामुळे त्यांच्या आरोग्यविषयक तक्रारी जाणवतात. परंतु मॅडम हे करत असताना आपण एक चांगल्या पद्धतीचं उठावदार काम करून ज्या महिलांच्या संदर्भातल्या शारीरिक आड्या तक्रारी आहेत, आहाराच्या संदर्भातल्या ज्या काय समज गैरसमज आहेत तो दूर करून एक चांगल्या पद्धतीचं महिलांचं आरोग्य अजून कशा पद्धतीनं राखता येईल त्या संदर्भातनं काम करणं इथून पुढच्या कालावधीमध्ये गरजेचं आहे आणि ते कराल अशी आशा या कार्यक्रमाच्या निमित्तानं बाळगून आपण सर्वजण या कार्यक्रमासाठी आलात. आपल्या सर्वांचं औंध बीटमधील सर्व अंगणवाडी सेविका असतील, मदतनीस असतील, आपण एक उठावदार काम इथून पुढच्या कालावधीमध्ये महिलांच्या आरोग्याच्या बाबतीत करावं असं या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी एक जाहीर आवाहन करतो. पुनश्च एकदा आपण जो इथं मला मान सन्मान दिला, आपण इथं मला बोलवलं त्याबद्दल सर्व वरुडमधील ग्रामस्थांचं, सर्व पंचायत समितीमधील एकात्मिक बालविकास सेवा प्रकल्पातील सर्व अधिकाऱ्यांचं मी मनापासून हार्दिक अभिनंदन करतो, आभार मानतो.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं, आमचं, आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.